तुम्ही इथे बघू शकता आपले जे साबुदाण्याचे आप्पे आहेत ते किती मस्त कुरकुरीत असे झाले आहेत. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण साबुदाणा न भिजवता अगदी झटपट मस्त खमंग कुरकुरीत आतमध्ये छान मऊ जाळीदार असे साबुदाण्याचे आप्पे करणार आहोत. हे आप्पे अगदी झटपट तयार होतात, शिवाय चवीला अगदी साबुदाणा वड्यासारखे लागतात. ज्यांना उपवासाला तेलकट खायला आवडत नाही किंवा साबुदाणा वडा आवडतो पण खूप जास्त तेलकट होतो म्हणून आवडत नाही, तर साबुदाणा वड्याला मस्त असा हा पर्याय आहे. वरतून मस्त कुरकुरीत आतमध्ये मस्त मऊ जाळीदार हे आप्पे होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे उपवासाचे आप्पे करण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आपण रेग्युलर साबुदाणा खिचडीसाठी जो साबुदाणा वापरतो तोच घ्यायचा आणि मिक्सरवरती रवाळसर असा वाटून घ्यायचा. तर बघा, मिक्सरवरती साबुदाण्याचं अशा पद्धतीचं रवाळसर असं पीठ करून घेतलं. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त बारीक नाही. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. अगदी आपला जसा रवा असतो ना त्या पद्धतीचं पीठ ते करून घेतलं. आता इथे मी एक इंच आलं घेतलं आहे. बरेच जण म्हणतात की उपवासाला आलं चालत नाही, पण उपवासाला आलं चालते, त्यामुळे तुम्ही आलं टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर खात नसतील तर स्किप केलं तरी चालेल. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. आता हे बटाटे किसून या पिठामध्ये घालायचे. बटाटे किसूनच घालायचे आहेत, म्हणजे याच्या गुठळ्या राहत नाही. तर बघा, दोन्ही बटाटे इथे मी किसून घातले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे. इथे मी तीन ते चार हिरवी मिरचीचा अशा पद्धतीने ठेचा करून घेतला आहे, तर हा ठेचा यामध्ये घालूया. बारीक कापलेली पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा साखर. साखर घातल्यामुळे आप्याला छान रंग येतो, शिवाय चवसुद्धा येते आणि आप्पे छान कुरकुरीत होतात. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट घातलं आहे आणि आपले आप्पे छान मस्त कुरकुरीत व्हावे त्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे भगरचं पीठ घालणार आहोत. साबुदाण्याचा कुठलाही पदार्थ म्हटला की तो थोड्या वेळाने मऊ पडतो, परंतु भगरचं पीठ घातल्यामुळे आप्पे छान कुरकुरीत होतात. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे आणि अर्धी वाटी थोडंसं आंबटसर असं ताक घेतलं आहे. ताकाच्या ऐवजी तुम्ही दही टाकू शकता. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीला पाणी वगैरे काहीही न टाकता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बटाटा आणि ताक जे आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आता आवश्यकतेनुसार आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. तर पाणी एकदम टाकायचं नाही, कारण पीठ जर पातळ झालं तर आप्पे छान कुरकुरीत होत नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी पूर्ण एक वाटी पाणी या पिठामध्ये घातलेलं आहे. अर्धी वाटी ताक आणि एक वाटी पाणी आपण हे भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. तर बघा, आता व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं मऊसर असं हे पीठ इथे भिजून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटे हे पीठ आपण मुरू देणार आहोत आणि तोपर्यंत आपण उपवासासाठी मस्त खमंग अशी चटणी करूया. तर चटणी करण्यासाठी ती मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले. तुम्ही याऐवजी ओला नारळसुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी छान खमंग भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी एक जी जाड पोपटी रंगाची मिरची असते ना ती मिरची घेतली आहे. तुम्ही याऐवजी साध्या दोन मिरच्या वापरू शकता. पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घेऊया, म्हणजे आपली चटणी मस्त चटपटीत अशी तयार होते. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरवरती मस्त छान बारीकसर अशी आता याची चटणी करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीची मस्त दाटसर आणि बारीकसर अशी चटणी इथे करून घेतली आहे. आता ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्या चटणीला अजून जास्त चव यावी त्यासाठी याला तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये पाव चमचा जिरे, सात आठ कढीपत्त्याची पाने आणि तीन ते चार लाल सुक्या मिरच्या. आणि आता हा मस्त गरमागरम आणि खमंग असा तडका चटणीवरती ओतायचा आहे आणि इथे तयार आहे आपली उपवासाची मस्त खमंग आणि चटकदार चटणी. तर बघा आता आपलं पीठ भिजूनसुद्धा एक सात आठ मिनिटे झाली आहेत आणि आता जे पीठ आहे ते छान असं मुरलेलं आहे, कारण आपला साबुदाणा खूप जास्त जाड नव्हता त्यामुळे तो लवकर मुरतो. बघा मस्त मऊसूत असं पीठ झालेलं आहे. तर आता याचे लगेच आप्पे करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे, दोन्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता या पिठाचे गोल गोल असे आप्पे आपल्याला तयार करायचे आहेत. बघा अशा पद्धतीने हातावरती छान गोल गोल असे आप्पे आपण करून घेणार आहोत. आपलं जे साबुदाण्याच्या आप्प्याचं मिश्रण आहे ना ते जसं आपण साबुदाणा वड्याला मिश्रण बनवतो ना त्याच पद्धतीने बनवायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग आप्पे कुरकुरीत होत नाहीत. तर अशा पद्धतीने आता सगळे आप्पे आपण इथे तयार करून घेऊया. मिश्रणाला खूप छान मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे. बघा आप्पे अगदी सहज तयार होत आहेत, कुठेही चिरत वगैरे काहीही नाही. तर अशा पद्धतीने सगळे आप्पे इथे मी करून घेतले आणि आता आपले एवढ्या मिश्रणामध्ये टोटल बारा एवढे आप्पे तयार झाले आहेत. बघा आप्पेसुद्धा मस्त छान मोठमोठे असे करून घेतलेले आहेत. तर आता लगेच हे आप्पे शेकून घ्यायचे. आप्पे शेकण्यासाठी आप्पे पात्रामध्ये आवडीनुसार तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. आप्पेच्या प्रत्येक खाचामध्ये थोडं थोडं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तयार केलेले आप्पे ठेवायचे. तर आप्पे सुरुवातीला बाजूच्या खाचामध्ये ठेवायचे आहेत, कारण सुरुवातीच्या ज्या खाचा आहेत त्याला गॅसची फ्लेम जास्त लागते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिटे आप्पे खालच्या बाजूने शेकून घ्यायचे. मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिटे आप्पे खालच्या बाजूने शेकून घेतले. तुम्ही इथे बघू शकता आपले आप्पे छान असे शिजले आहेत बघा. तर आता हे आप्पे उलटवून घ्यायचे. बघा मधातल्या खाचाला गॅसची फ्लेम जी आहे ना ती जास्त लागते, त्यामुळे मधातले आप्पे थोडेसे जास्त शेकले जातात, त्यामुळे ते सगळ्यात आधी पलटवून घ्यायचे आणि नंतर बाजूचे पलटवायचे. तर तुम्ही इथे बघू शकता आप्पे किती छान असे शेकून झाले आहेत, मस्त असा रंग आप्प्याला आला आहे. आता या बाजूने झाकण वगैरे काही न ठेवता पुन्हा एक दोन एक मिनिट हे आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत.
तर बघा, दुसऱ्या बाजूने झाकण वगैरे काही न ठेवता हे आप्पे शेकून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता आप्पे किती मस्त छान कुरकुरीत असे झाले आहेत. मस्त असा रंग आप्प्यांना आलेला आहे. तर आता हे काढून घेऊया आणि लगेचच गरमागरम आप्पे आपण सर्व करणार आहोत. तर तोंडी लावण्यासाठी मस्त झणझणीत आणि चटकदार उपवासाची चटणी, ही चटणी कशी करायची याची रेसिपी जी उपवासाच्या पुऱ्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे त्यामध्ये दाखवलेली आहे. आणि आता आपण तयार केलेली मस्त खमंग अशी उपवासाची चटणी, वरतून मस्त कुरकुरीत, आतमध्ये मस्त छान जाळीदार असे उपवासाचे आप्पे. हे आप्पे चवीला एकदम साबुदाणा वड्यासारखे लागतात. ज्यांना उपवासाला तेलकट आवडत नाही त्यांनी हे आप्पे नक्की ट्राय करा. साबुदाणा वड्याला मस्त सहा पर्याय आहे. खूपच छान कुरकुरीत हे आप्पे होतात, आतमध्ये मस्त मऊ जाळीदार असे होतात. तर तुम्हाला आजची साबुदाणा आप्प्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.